अनुधिकृत लॉझवर व कॅफेवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणांना घेतले ताब्यात शहरात अनुधिकृत कॅफेवर पोलीस प्रशासनने कारवाईचा बडगा उगारत अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणांना ताब्यात घेतले आहे कारवाई दरम्यान धुळे शहराचे आमदार अनूप अग्रवाल यांच्यासह पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे तसेच पालिका आयुक्त देखील उपस्थित होते नागरिकांच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेता आमदार अनूप अग्रवाल यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व पालिका आयुक्तांना अधिकृत सायबरमध्ये कॉलेज तरुण तरून तरुणींचे सुरू असलेले अश्लील चाळे संदर्भात माहिती दिली व त्यानंतर पोलीस प्रशासन तसेच पालिका प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने सदर कारवाईचा बडगा उघडण्यात आला आहे या दरम्यान कॅफे व लॉजमध्ये काही कॉलेज तरुण तरून तरुणी पोलिसांना आढळून आले असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे आणि अशा अंधिकृत कॅफेवर देखील पालिका प्रशासनातर्फे आता कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर पत्रा घेत होत्या त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बे कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी दर... सोबत आहात अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतो आहे आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही आज जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या बाळाला माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं हो त्यांचे मोबाईल चेक करावे विनंती साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत जेणेकरून ज्या ठिकाणी अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात येते त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत त्यांचे जे जे मालक आहेत हे जे सगळे असे काळे तकली करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ तुम्हाला डायरेक्ट संपर्क केला के तरी त्याच्यावर लगेच कारवाई करणार थँक्यू सर